राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना Maharashtra संलग्न राज्यव्यापी संपामध्ये सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी मंगळवार चौदा मार्च रोजी राज्यव्यापी बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. या संपामध्ये Anjangaon surji तालुक्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक संघटना सक्रिय सहभाग घेऊन एक मिशन जुनी पेन्शन ही योजना घोषणाबाजी करून त्यांनी सरकारचा निषेध नोंदविला. अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्व कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजना लागू करावी ही राज्यातील तमाम कर्मचारी वर्गाची मागणी आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत राज्यकर्ते वेळोवेळी वेगवेगळी विधाने करतात. तालुक्यातील शिक्षक संघटना, नगर परिषद, महसूल विभाग, आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, कृषी विभाग, जिल्हा परिषद कर्मचारी संघटना, सार्वजनिक बांधकाम विभाग, सिंचन विभाग, आरोग्य विभाग, इतर सर्व विभागांनी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन सरकारचा निषेध केला. तसेच तहसीलदारामार्फत सर्व कर्मचारी संघटनेतर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत संप मागे घेण्यात येणार नाही असे या प्रसंगी जाहीर करण्यात आले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.